बँका आणि जिल्ह्यांची यादी फायनल झाली, कारण आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती ती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची. Ladki Bahin योजनेचा 10वा हप्ता तर महिलांना मिळणारच आहे, मात्र त्याकरिता काही निवडक महिलांनाच सर्वप्रथम प्राधान्य दिले जाणार आहे, तर काही महिलांना वगळले देखील जाणार आहे. काही निवडक महिलांना तर डबल हप्ता देखील मिळणार आहे. तेव्हा काय आहे ही संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडरची सबसिडी म्हणजेच गॅसचे पैसे तुम्हाला मिळाले की नाही त्याबाबत मला नक्की सांगा, कारण आता महिला व बाल कल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी अन्नपूर्णा योजनेबाबत देखील एक महत्त्वाची आणि सर्वात मोठी अपडेट दिली आहे. Ladki Bahin Yojana आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ह्या योजनेशी निगडीत सर्व लेटेस्ट अपडेट्स आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबतची सर्वात महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा हप्ता मिळणार आहे. मात्र एकाच वेळी सगळ्या महिलांना हे पैसे मिळणार नाहीये. टप्प्याटप्प्याने ह्या निधीचे वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, Ladki Bahin योजनेचा 10वा हप्ता वाटप करण्याकरिता जो निधी लागणार आहे त्या निधीचा चेक नुकताच अर्थ मंत्रालयाकडून महिला व बालकल्याण मंत्रालयाला मिळाला आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये 10वा हप्ता मिळणार आहे. मात्र तो हप्ता देखील टप्प्याटप्प्याने मिळणार ही देखील एक महत्त्वाची न्यूज नुकतीच मीडिया रिपोर्टनुसार समोर आलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मित्रांनो 12 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागाने काही निवडक बँकांची देखील यादी जाहीर केली आहे. ह्या निवडक बँकांमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तरच तुम्हाला Ladki Bahin योजनेचा 10वा हप्ता किंवा लाडकी बहीण योजनेचे पुढील हप्ते मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, महिलांचे कोणत्या बँकेमध्ये खाते असणे अत्यावश्यक आहे ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागाने ही जी यादी जाहीर केली आहे त्या यादीतील पहिली बँक आहे कोटक महिंद्रा बँक. दुसऱ्या क्रमांकावर ॲक्सिस बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. तिसऱ्या नंबरवर ICICI bank, तर चौथ्या क्रमांकावर स्टेट बँक ऑफ इंडियाचा समावेश आहे. पाचव्या क्रमांकावर बँक ऑफ बडोदा, सहाव्या क्रमांकावर इंडस इंड बँक, सातव्या क्रमांकावर HDFC बँकेचा समावेश आहे. आठव्या क्रमांकावर कॅनरा बँक, नवव्या क्रमांकावर पंजाब नॅशनल बँक, तर दहाव्या म्हणजेच ह्या यादीतील शेवटची बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया. मित्रांनो, ह्या बँकांखेरीज ज्या महिलांचे बँक खाते हे बँक ऑफ महाराष्ट्र तसेच पोस्टाच्या बँकेमध्ये असेल त्या महिलांना देखील काळजी करण्याचं कसलंच कारण नाही आहे. योजनेचा 10वा हप्ता अगदी सुरळीतपणे विनाविलंब ह्या महिलांना मिळणार आहे. मित्रांनो, महिला व बालकल्याण विभागामार्फत अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे की ज्या महिलांचे बँक खाते अशा एखाद्या बँकेमध्ये असेल ज्या बँकेला स्वतःचा स्वतंत्र असा IFSC code नसेल त्या सर्व बँकांमध्ये योजनेचे हप्ते जमा होऊ शकणार नाही.
तेव्हा जर तुम्ही Ladki Bahin योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येत असाल तर एक महत्त्वाची सूचना लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या बँकेच्या शाखेला स्वतःचा स्वतंत्र असा IFSC code असणे अत्यावश्यक आहे. शिवाय तुमची बँकेतील KYCची प्रक्रिया देखील पूर्ण झालेली असणे अत्यावश्यक आहे. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक असणे अनिवार्य असल्याचे महिला व बालकल्याण विभागामार्फत सांगण्यात आलेले आहे. शिवाय ज्या महिलांनी त्यांचा मोबाईल क्रमांक बँक खात्याला लिंक केला नसेल त्यांनी देखील तो करणे अत्यावश्यक असल्याचे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, ह्याखेरीज पहिल्या टप्प्यामध्ये ज्या जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे त्या 12 जिल्ह्यांची नावे आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, 12 जिल्ह्यांची जी यादी आहे त्यातील पहिल्या क्रमांकातील जिल्हा आहे अहिल्यानगर. होय मित्रांनो, अहिल्यानगरची ह्या यादीमध्ये सर्वप्रथम निवड करण्यात आलेली आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा वाशिम जिल्हा आहे. तिसऱ्या क्रमांकावर अमरावती जिल्हा, चौथ्या क्रमांकावर गोंदिया, पाचव्या क्रमांकावर भंडारा, सहाव्या क्रमांकावर गडचिरोली जिल्ह्याचा समावेश आहे. सातव्या क्रमांकावर यवतमाळ जिल्हा, आठव्या क्रमांकावर कोल्हापूर जिल्हा, नववा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, दहावा जिल्हा सातारा, 11वा जिल्हा आहे पुणे आणि 12वा म्हणजेच या यादीतील शेवटचा जिल्हा आहे मुंबई उपनगर. मित्रांनो, ह्या जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम Ladki Bahin योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता, आतापर्यंत Ladki Bahin योजनेअंतर्गत तुम्हाला किती रुपयांचा आर्थिक लाभ मिळाला आहे, किती हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले, एखाद्या हप्त्याचे पैसे मिळाले नसतील तर त्याबाबत कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. आणि सोबतच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यामध्ये 3 गॅस सिलेंडरची सबसिडी जमा झाली की नाही ह्याबाबत कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. मित्रांनो, तुम्ही पुरवलेल्या अतिशय ह्या महत्त्वपूर्ण माहितीद्वारे सगळ्यांना कळून येईल की ह्या योजनेमध्ये अजूनही काही महत्त्वाच्या त्रुटी आहेत आणि ज्या कारणाने बहिणींना त्यांचे पैसे, त्यांच्या हक्काचे पैसे अद्यापही मिळू शकलेले नाहीये, तेव्हा त्यावर तातडीने कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार की मग 2100 रुपयांचा? कारण एप्रिल महिन्यापासून 2100 रुपयांच्या हप्त्याला सुरुवात होणार अशा प्रकारची न्यूज मागील अनेक महिन्यांपासून चर्चेत होती. आता ह्या न्यूजमध्ये किती सत्यता आहे ते आपण अगदी कमी वेळात जाणून घेऊया. मित्रांनो, 1500 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणून मिळणार ही एक खात्रीशीर माहिती पुढे आलेली आहे. कारण 2100 रुपयांच्या हप्त्याची तरतूद महायुती सरकारने ना अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे ना तसल्या प्रकारची कुठलीच घोषणा सरकारद्वारे करण्यात आलेली आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याकरिता आणखी काही महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार हे तर निश्चित आहे. होऊ शकतं की तुम्हाला दिवाळीच्या महिन्यापासून 2100 रुपयांचा हप्ता दरमहा मिळण्यास सुरुवात होणार, मात्र ह्याबाबत खात्रीशीरपणे सध्या कोणीच सांगू शकत नाही.
मित्रांनो, Ladki Bahin योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की लाडक्या बहिणीचे बजेट हे घटले आहे. आता लाडकी बहीण योजनेचे बजेट घटले म्हणजे नेमके काय झाले ते जाणून घ्या. 2100 रुपये तर सोडा, पण गेल्या वेळीच्या तुलनेत 10,000 कोटींचा निधी कमी झालेला आहे. सविस्तर बातमी आता अगदी लक्षपूर्वक जाणून घ्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली तरतूद लक्षात घेता लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये मोठी घट करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून अधिकाधिक महिलांना बाहेर करण्याचा सपाटाच सरकारने लावला आहे. मागील काही महिन्यांपासून तब्बल 13 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडल्या. त्यांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाहीये. सोबतच मित्रांनो, अशी देखील एक कन्फर्म न्यूज पुढे आलेली आहे की पुढील 6 महिन्यांमध्ये 50 लाखांपेक्षाही अधिक महिला विविध निकषांचा दाखला देत लाडकी बहीण योजनेतून बाहेर करण्यात येणार आहेत. मित्रांनो, धक्कादायक अपडेट तर अशी पुढे आलेली आहे की लाडकी बहीण योजनेकरिता जो निधी लागणार आहे त्या निधीमध्ये मोठी घट करण्यात आलेली आहे आणि ती पुढील वार्षिक वर्षासाठी 36,000 कोटी इतकी असेल. गेल्या वर्षी केवळ 9 महिन्यांसाठी तब्बल 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. तेव्हा मित्रांनो, ह्या निधीमध्ये आता तब्बल 10,000 कोटी रुपयांची घट करण्यात आलेली आहे. पुढील आर्थिक वर्षासाठी केवळ 36,000 कोटी रुपयांचीच तरतूद अर्थमंत्री Ajit Pawar यांनी केली आहे. तेव्हा मित्रांनो, सध्याची तरतूद लक्षात घेता मित्रांनो, लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या 1500 रुपयांचा हिशोब करता यावर्षी 2 कोटी महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या योजनेची लाभार्थी संख्या येत्या काही दिवसांमध्ये अजूनही घटण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, निवडणूक काळामध्ये महायुती सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. तर काही नेत्यांनी लाडकी बहीण योजनेचा सध्याचा हप्ता आम्ही डबल करू, म्हणजेच महिलांना 3000 रुपयांचा हप्ता देऊ अशा प्रकारची मोठी घोषणा केली होती. पण मित्रांनो, सध्या परिस्थिती बघता ह्या घोषणा केवळ घोषणाच राहिल्या आहेत. या उलट मागील तरतुदीपेक्षा कमी तरतूद या अर्थसंकल्पात केल्याने मोठ्या प्रमाणात लाभार्थी घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारने जो डबल हप्ता देण्याचे आश्वासन दिले होते किंवा मग हप्ता वाढ करून 2100 रुपये देण्याचे जे आश्वासन देण्यात आलेले होते ते यंदाच्या अर्थसंकल्पातून पूर्ण होणार अशी चर्चा होती. मात्र आता ती पूर्ण होताना दिसत नाहीये आणि ह्याच कारणामुळे अनेक लाडक्या बहिणींनी सरकारवर संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, ह्यासोबतच विविध निकष देखील लाडकी बहीण योजनेमध्ये ॲड केले जाणार आहे, ज्या निकषांचा दाखला देत आणखीनच लाडक्या बहिणींना योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा काही महिला ज्यांनी ह्या योजनेच्या निकषांबाहेर जाऊन योजनेचा अर्ज भरला होता आणि त्यांचा अर्ज ॲक्सेप्ट देखील झाला, अशा सर्व महिलांची नावे लवकरच वगळण्यात येणार आहे. त्यामुळे अशा महिलांना यापुढे कधीच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे निकष काय, सध्या अस्तित्वात असलेले योजनेचे निकष काय ते जाणून घ्या. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करणारी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे अत्यावश्यक अशी बाब आहे.
तेव्हा मित्रांनो, ज्या महिला विवाह करून परराज्यामध्ये वास्तव्यास गेल्या आहेत त्या Ladki Bahin योजनेअंतर्गत यापुढे पात्र असणार नाही. त्यांना लाडकी बहीण योजनेतून तातडीने वगळण्यात येणार आहे. तसेच ज्या महिलांचे किंवा त्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा वर आहे अशा महिलांना देखील Ladki Bahin योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, महिला ही सरकारी कर्मचारी नसावी, महिलेकडे चारचाकी वाहन नसावे. तेव्हा उत्पन्नाचा डाटा आणि महिलेच्या घरी चारचाकी वाहन आहे की नाही ह्याची शहानिशा करण्याकरिता महिला व बाल कल्याण विभागाने RTO तसेच आयकर विभागाकडून डाटा मागवलेला आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या वर आहे किंवा ज्यांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे अशा महिलांची नावे आता शासनाला काही क्लिक्सवर उपलब्ध होत आहे. तेव्हा अशा सर्व महिला Ladki Bahin योजनेतून वगळण्यात येत आहेत. मित्रांनो, आतापर्यंत योजनेतून तब्बल 13 लाख महिला अपात्र झाल्या आहे. काही महिलांनी स्वतःहून योजनेतून स्वतःची नावे मागे घेतली आहेत. तर मित्रांनो, काही महिलांना गेल्या अनेक महिन्यांपासून पैसे येत नाहीये. जर तुम्हालाही पैसे येत नसतील तर तुमचा अर्ज बाद झाला असेल असे देखील होण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत. त्यामुळे यापुढेही तुम्हाला कधीच पैसे येणार नाहीत. मित्रांनो, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता गेल्या महिन्यामध्ये म्हणजेच 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती ती एप्रिल महिन्याच्या हप्त्याची. तेव्हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अक्षय तृतीयेपर्यंत लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता जमा होणार अशी खात्रीशीर माहिती देखील पुढे आलेली आहे. तसेच ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता काही कारणास्तव त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाला नसेल त्या महिलांकरिता देखील एक महत्त्वाची आणि मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. अशा सर्व महिलांना एकत्रितरित्या 3 महिन्यांचे हप्ते मिळणार आहे. मित्रांनो, अगदी लक्षपूर्वक ऐका की ज्या महिलांना काही कारणास्तव फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल मात्र Ladki Bahin योजनेच्या सर्व निकषांमध्ये त्या महिला बसतात, त्या सर्व महिलांना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याचे पैसे एकत्रितरित्या त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तेव्हा अशा सर्व महिलांना एकूण 4,500 रुपयांचा लाभ Ladki Bahin योजनेद्वारे मिळणार आहे. तसेच मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना Aditi Tatkare यांनी स्पष्ट केले की Ladki Bahin योजनेप्रमाणेच इतर शासकीय योजनांवर देखील सरकारचे लक्ष राहणार आहे. इतर कोणत्याच शासकीय योजनेकडे दुर्लक्ष होणार नाही असाच आमचा प्रयत्न असणार आहे. तेव्हा त्या दृष्टीने अन्नपूर्णा योजनेकडे देखील आमचे लक्ष असणार आहे. ज्या महिलांना मागील वर्षी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची सबसिडी मिळाली नसेल त्यांच्याकरिता एक महत्त्वाची अपडेट Aditi Tatkare यांनी दिली आहे. Aditi Tatkare यांनी स्पष्ट केले की आता सर्व महिलांना ज्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येतात त्यांना देखील हे पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. गॅसचे पैसे अशा महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र त्याकरिता महिलांना काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे आणि सोबतच ह्या काळामध्ये काही महत्त्वाच्या प्रक्रिया देखील महिलांना पूर्ण कराव्या लागणार आहे.
मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ मिळवण्याकरिता सदर महिलेला काय काय गोष्टी कराव्या लागणार आहे ते लगेचच जाणून घ्या. मित्रांनो, ज्या महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल त्या महिलांनी सर्वप्रथम तर गॅस सिलेंडरचे कनेक्शन आपल्या नावे करून घेणे बंधनकारक आहे. जर पुरुषाच्या नावे हे गॅस सिलेंडरचे कनेक्शन असेल तर अशा घरातील महिलेला अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅसची सबसिडी मिळू शकणार नाही, गॅसचे पैसे अशा महिलांना मिळू शकणार नाही, अशी महत्त्वाची माहिती Aditi Tatkare यांनी दिली आहे. आणि ह्यासोबतच महिलांना गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करून घेणे बंधनकारक आहे. तसेच सदर महिला ही Ladki Bahin योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येत असावी. तसेच या योजनेचा किमान एक हप्ता सदर महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला असावा. मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या तीन निकषांची पूर्तता ज्या महिला करतील केवळ त्याच महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, ज्या महिलांना काही तांत्रिक कारणामुळे मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांना मार्च आणि एप्रिल अशा दोन्ही हप्त्यांचा लाभ एप्रिल महिन्यात मिळणार अशी देखील एक महत्त्वाची अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. तेव्हा ज्या महिलांना मागील महिन्याचा हप्ता म्हणजेच मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्यांना एकत्रितरित्या दोन हप्त्यांचे पैसे मार्च आणि एप्रिल महिन्यांचे मिळून एकूण 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार अशी देखील एक महत्त्वाची अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. मित्रांनो, पुण्यातून एक Ladki Bahin योजनेविषयीची धक्कादायक अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. पुण्यातील तब्बल 16,000 लाडक्या बहिणींचे आधार क्रमांक जुळेनासे झाले आहेत. योजनेतील लाभार्थ्यांच्या पडताळणीमध्ये ही एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या बहिणींचा आधार क्रमांक आणि त्यांची कागदपत्रे जुळत नाहीत अशा प्रकारच्या 16,000 बहिणींची माहिती घेऊन अद्ययावत करण्याचे काम प्रशासनाद्वारे सुरू करण्यात आलेले आहे. तेव्हा अशा महिला Ladki Bahin योजनेतून तातडीने बाहेर करण्यात येणार आहेत. मित्रांनो, Ladki Bahin योजनेसाठी सुरुवातीला अर्ज भरत असताना महिलांनी चुकीची माहिती दिल्याची माहिती आता पडताळणीमध्ये समोर आलेली आहे आणि अशातच पुण्यातील 16,000 लाडक्या बहिणींचे आधार क्रमांकच जुळत नसल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, राज्यभरातील लाभार्थ्यांची गेल्या काही दिवसांपासून पडताळणी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणत्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, त्यासोबतच ज्या महिलांनी योजनेसाठी अर्ज भरत असताना चुकीचे आधार क्रमांक दिले त्यांची देखील माहिती घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, केवळ पुणे जिल्ह्यातच 16,000 महिलांची माहिती पुढे आलेली आहे. तेव्हा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये अशा महिला किती असतील याचा अंदाज आपल्याला लावता येतो. तेव्हा या अहवालानुसार Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या दिवसागणिक कमी होत जाणार ह्यात कसलीही शंका नाही. मित्रांनो, ह्याबाबत तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या शासकीय योजनांबाबतची लेटेस्ट अपडेट मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.